VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. koradi_mahagenco 660 megawatt मुख्य प्रवेशद्वारावर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांचे 17 तारखेपासून आमरण उपोषण सुरू आहे. मात्र महाजेनको प्रशासनाकडून जरी सकारात्मकता असली तरीही या भागातील विधान परिषद सदस्य chandrashekhar_bawankule हे या प्रकल्पग्रस्तांना महाजेनकोमध्ये थेट नोकरीमध्ये घेण्यास सकारात्मक नसल्याचे समजते. त्यामुळे हे प्रकल्पग्रस्त आता बावनकुळे यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त करीत आहेत. आम्ही बावनकुळेंसाठी खूप काही केलं, मात्र बावनकुळेंनी आमच्यासाठी काहीच केलं नाही, असा थेट आरोप या ठिकाणच्या प्रकल्पग्रस्तांच्या नेत्यांनी यावेळी VANSH NEWS चॅनलवर बोलताना सांगितले.
प्रकल्पग्रस्तांना न्याय, नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची, नोकरी आमच्या हक्काची. प्रकल्पग्रस्तांना न्याय, प्रकल्पग्रस्तांना न्याय, प्रकल्पग्रस्तांना न्याय.
आज प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांच्या आमरण उपोषणाचा आज 11वा दिवस आहे आणि महाजेनको प्रशासन जरी समजा तुमच्याकडनं पॉझिटिव्ह असेल, परंतु सरकारकडनं ही उदासीनता दिसून येऊन राहिली का तुमचं कुठेतरी भलं झालं नाही पाहिजे आणि तुम्हाला परमनंटली त्यांनी सेवेत घेऊ नये. काय सांगणार तुम्ही?
गेल्या 17 जानेवारीपासून आम्ही येथे आमरण उपोषणावर 660 कोराडी सीपीएच्या गेटवर बसलेलो आहे. आमच्या या 11 दिवसामध्ये प्रशासनासोबत 2 मीटिंग झाल्या आणि त्या दिवशी परत एक मीटिंग झाली आमची सरपंच साहेबांसोबत. त्यांनी आम्हाला जे 6 फरवरीला जे मीटिंग होती ते मीटिंग आम्ही किती लवकर तुम्ही तात्काळ लावू शकता याबद्दल बोलणं झालं. परंतु आज 11 दिवस असूनही आमच्या या आंदोलनाला आणि उपोषणाला कुणाची मदत येताना दिसत नाही आहे. काल रात्री 2:30 वाजता jarange पाटलांचा 11 वाजता ऑफिस उघडून jarange पाटलांना जर अध्यादेश देऊ शकत असेल तर तो तर संविधानाला हात लावणारा विषय आहे. आम्ही तर इतके एकदम कुठे नाही आहे, त्यांच्या किंकाभर लोक आहे आम्ही प्रकल्पग्रस्त आणि आमच्या जमिनी जाऊन सुद्धा आम्हाला अजूनही नोकरीपासून हे सरकार वंचित आणि प्रशासन वंचित ठेवत आहे. तर आम्हाला विषय आहे की आम्ही जमिनी देऊन पाप केलं का, की आम्ही आमचं जीवन हे बर्बाद करायला लागले. या प्रशासनाला आणि शासन मायबापाला एकच विनंती आहे की आमचे जे प्रकल्पग्रस्त आहे संपूर्ण त्यांचे सर्व मागण्या ह्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि आम्हाला न्याय द्यावा, ही त्या प्रशासनाला आणि शासन मायबापाला विनंती आहे.
आकाश भाऊ, 11 दिवस आज होत आहे, कुठेतरी प्रशासनाकडनं तुम्हाला आशा होती. शासन आणि प्रशासन आणि त्यातल्या त्यात जनप्रतिनिधी यांचा कुठेतरी प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी किंवा प्रकल्पग्रस्ताच्या पाठीमागे आशीर्वादाचा हात असावा असं तुम्हाला आशा होती आणि कुठेतरी त्यांच्याकडनं आता तुमच्या पदरामध्ये निराशाच पडलेली दिसत आहे. काय सांगणार तुम्ही?
मला आशा होती माझ्या बावनकुळे साहेबांची, पण आज माझे बावनकुळे साहेबच म्हणतात की तुम्ही चुकी केली म्हणते मी की तुम्हाला प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थी म्हणून बनवलं. यांनी बनवलं आम्हाला प्रशिक्षणार्थी, अरे आमच्या जमिनी गेल्या म्हणून आम्ही इथे लागलो, यांनी लावलो का आम्हाला? आज अशा गोष्टी मला बोलून निराश करून राहिले आणि या निराशाच्या गोष्टी मी तिथून ऐकून या पोरांना सांगू नाही शकत की साहेब असे बोलले. आज साहेबांची अशी गोष्ट ऐकून मला एवढा काळजाला एवढा धक्का पोचला की मी या साहेबांसाठी एवढं रात्रीचे दिवस पाणी केलं, रात्रंदिवस झटलो आणि आज असे शब्द माझ्या कानावर घालून राहिले. 2 वर्ष आधी चंद्रपूर पारस भुसावळ परली इथे लोक आलेले होते, त्यांच्या समोर म्हणे साहेब मी 100% सांगतो म्हणजे तुमचं काम करून देईल. आज 2 वर्ष होऊन गेले, काम नाही झालं. प्रधान सचिवासोबत मिटिंग लावली, तिथे काम नाही झालं. इथे MDET अधिवेशनच्या वेळेस आले होते, त्यावेळी ते करून देतो म्हणे, तिन्ही कंपनीत कसं घालता येईल तसं तुम्हाला घालतो म्हणे, पण आजही काम नाही केलं. आज 11वा दिवस होऊन गेला. माझा भाऊ, माझा जो साथी होता नरेंद्र भाते, त्याची तब्येत खराब झाली आहे, तो ॲलिसिसमध्ये भरती आहे, त्याच्या मिसेस प्रेग्नेंट आहे, तरी ते आपल्या याला घेऊन गेली नवऱ्याला, तब्येत खराब असून त्याला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आला आहे 3 दिवसापासून, तरी एका साथ नाही येऊन राहिली. अंत पाहून राहिले आमचा, का कधी मरते तर माझं वाटत असेल तर मरायला पाहिजे कारण तर मी उद्याच मरतो, पण अशा गोष्टी लोक पाहा आमच्या. लहान पोरगा आहे माझ्या मित्र,
कुठेतरी प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणचे जनप्रतिनिधी एक वोट बँक म्हणूनच फक्त वापरत आहेत. यूज अँड थ्रो अशी त्यांची रणनीती आहे असं तुम्हाला वाटते का?
आज तसंच वाटून राहिलं, कारण की आजपर्यंत यांनी काम करायला पाहिजे होतं, आजपर्यंत काम केलेलं नाही. एवढं कार्य करून त्यांच्यासाठी किती कार्य करतो, नेहमी नेहमी कार्यक्रम ह्या त्या गोष्टी सगळ्या गोष्टी करतो मी, तरी माझ्या पदरात काय फक्त नाही. काहीच नाही गोष्ट.
आता प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांची जी मागणी होती की सरळ सेवेमध्ये डायरेक्ट थेट नोकरीमध्ये महाजेनकोमध्ये सामावून घ्यावं, मात्र कुठेतरी त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष झालं आणि त्यातल्या त्यात या आजूबाजूच्या 10 गावातील प्रकल्प बाधित ITI apprentice जे होते त्यांच्यासाठी सुद्धा एक त्यांना 3 वर्षाच्या प्रशिक्षणार्थी त्यांची सुद्धा स्कीम निघाली होती. आज त्याच्यामध्ये सुद्धा शेकडो लोक प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांना सुद्धा असं तर प्रलोभन देण्यात आलं की त्यांना सुद्धा महाजेनकोमध्ये आम्ही परमनंट घेऊ. काय सांगणार तुम्ही?
याची गोष्ट नाही. आज तो पोरगा लागून राहिला PSR म्हणून, CSR फंडातून त्यांना लावलेला आहे. CSR फंडातून त्या पोराला लावलं आणि त्या एका पोराच्या हातात त्याचं कुटुंब सुखी होत असेल तर त्याचं चांगलं आहे. हे चांगलं काम केलं बावनकुळे साहेबांनी. पण आमच्या बाबतीत का बरं? आमच्या जमिनी गेल्या ना, आम्ही काय करू? आमच्या जमिनी जाऊन आम्ही आज भिकारी असल्यासारखं आहे. काय करणार आहे?
पुढची आता तुमची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका एवढीच आहे, जर मला न्याय मिळाला नाही तर मी कोणत्या स्तराला जाईल याचा विचार कोणी करू शकत नाही. नाही महाजनको प्रशासन करेल, नाही इथले स्थानिक नेते करू शकत. मी काही करून जाईल पण या पोरांना हक्क देऊनच जाईल, हे सांगू इच्छितो या सरकारलाही आणि या महानिर्मिती कंपनीलाही. अंत नको बा आमचा. जोपर्यंत मी या पोरांचं भलं करूनच जाईल. मग मी मरील तरी चालेल, पण या पोरांना भलं करूनच जाईल.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.